तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे दिनांक अकरा जून रोजी तहसील कार्यालय जळगाव जामोद अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आले होते. या शिबिरांतर्गत निराधार, अपंग, कृषी विभागाकडून लोकांच्या समस्या सोडवण्यात आल्या. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्यांनी आपल्या भाषणावेळी विधवा महिला, निराधार, अपंग यांचे काम जलद आणि सुखद व्हावे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे, राजकारणापेक्षा समाजसेवा आपण करत राहिली पाहिजे असे यावेळी सांगितले. यावेळी शैलेश काळे, उपविभागीय अधिकारी जळगाव, तहसीलदार पवन पाटील, नायब तहसीलदार भारत किते, नायब तहसीलदार संजय मार्कंड, नायब तहसीलदार मयुरेश भुजबळ, सरपंच उषाताई चोखंडे, जिल्हा परिषद सदस्य बंडू पाटील, तालुका अध्यक्ष भाजपा संजय पांडव, मुरलीधर राऊत, सर्व मंडळ अधिकारी, सचिव, कर्मचारी व गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून महाराजस्व अभियान आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्णतः चालू आहे. आणि हे महाराजस्व अभियान फक्त एक दिवसासाठी आज नाही आहे, हे दर तीन महिन्यामध्ये इथं होत राहील. दर तीन महिन्यामध्ये वर्षातून चार वेळेस हे अभियान होईल, जेणेकरून तुम्हाला आज समजा काही राहिलं, काही त्रुट्या राहिल्या तर तीन महिन्यात त्या कंप्लीट करून पुन्हा तीन महिन्यानंतर अभियान होईल आणि त्यावेळेस सगळ्यांचे कामं झालेले असतील. आणि म्हणून तीन तीन महिन्यातून आपण हे शिबिर घेतोय, जेणेकरून आपण आता इथं पाहतोय की आमच्या म्हाताऱ्या इथं बसलेले आमचे म्हातारे आहेत, ते जळगावला जाणं, चकरा मारणे दोन दोन तीन तीन वेळेस शक्य होत नाही. आणि मग आता हे एका पायीचं आम्ही पाहिलं, आता कार्ड, रेशन कार्ड तिला धान्यच भेटत नाही, किती महिने झाले. आता तिला प्रोसिजरच माहित नाही की कोणाकडे अर्ज करू, काय करू, काहीच माहित नाही. आणि म्हणून तो हा कॅम्प ठेवलेला आहे की याच्यामध्ये आपलं काय म्हणणं असलं ते सांगता येते, इथं काय असलं ते कागद काय लागतील ते सगळी माहिती मिळेल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्या गोरगरीब लोकांचे कामं जे आहे ते सुरळीत आणि सुकरपणे होतील, यासाठी हे महाराष्ट्र शासनाचं अभियान आहे. आणि हे दर तीन महिन्यांनी, प्रत्येक तीन महिन्यांनी इथं होणार आहे. त्यामुळे सगळ्यांचे कामं या अभियानाच्या माध्यमातून होतील. आणि अपंग जे आहेत त्यांचंही मला मी पाहतोय की जळगावात येणं फार कठीण असतं. एक तर त्यांना आणणे, त्यांना नेणे, त्यांना वापस आणणे, त्यामुळे ते कामं जे अपंगांचे आहेत ते आपले काम आहे ते समजून अधिकारी कर्मचाऱ्यांनी जागच्या जागेवर कसे होतील. आणि बाकीच्या लोकांनी आता बघा की अपंग जे आहेत तर खूप लोक समाजसेवेची आवड आहे ना आपल्याला, राजकारणापेक्षा समाजसेवेची जास्त आवड ठेवा आणि आपापल्या परिसरातील जे अपंग, विधवा, परित्यक्त्या वगैरे जे आहेत त्यांचे कामं कसे होतील हे सुद्धा सगळ्यांनी लक्ष देणे पांढरसाहेब आवश्यक आहे. कारण या गरीब लोकांना कोणी वाली नसते, तिथं आपण गेलं पाहिजे, त्याचे छोटे मोठे कामं करून घेतले पाहिजे आणि या कॅम्पच्या माध्यमातून त्यांचे कामं तोपर्यंत झाले पाहिजे. काही विशेषतः सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेण्याचा हे आहे. फक्त अधिकारी कर्मचारीच नाही तर समाजसेवी ज्यांना समाजाचं काहीतरी संवेदना आहे त्या प्रत्येकाने याच्यात सहभाग घेऊन हे छोटे मोठे लोकांचे कामं जे आहेत हे जागच्या जागेवर त्यांच्या घरी त्यांना कसे पोहोचवता येईल याचा प्रयत्न केला. जळगावमध्ये तर बरेच जण येतात की नाही उभे असलेले, एखाद्या गरीबाचं काम घेऊन येतात. जसे रिकामे हात जळगावमध्ये हात हलवत आल्यापेक्षा आणि मला भेट दिल्यापेक्षा एका गरीबाचं काम घेऊन येत जा, घरोघरी जा ना त्यांच्या, कोणतं त्याचं काम अडलेलं आहे त्याच्या घरी जा आणि विचारा त्याचं काम कोणतं अडलेलं आहे, ते कामाचे कागद आपल्याकडे घेऊन येत जा. जळगावमध्ये आपण फक्त कामासाठी त्या भेटासाठी येतात, काही काम नाही. आता याच्यापुढे कोणतेही कार्यकर्ते विनंती आहे की मला भेटायचं असेल तर एका गरीबाचं कामाचे कागदपत्र घेऊनच यावे, नाही तर मला भेटायला येऊ नये.
बरं सांगा हे बरं बरं होते.
लक्षात आलं का सगळ्यांच्या?
हा, बरं. काहून हे कार्यकर्ते येतात नाही, काम करते.
की कोणाचंही काम, एका गरीबाचं काम माझ्याकडे आणल्याशिवाय कोणी मला सहज भेटायसाठी येऊ नये. आणि त्याचं स्वतःचं पर्सनल काम असेल तर मी करणार नाही, त्याच्यासोबत एक गरीबाचं काम असलंच पाहिजे बंडू पाटील.
बंडू पाटील
त्याच्यासोबत एक तुमच्या सोबत रोज एक गरीबाचं काम असलं पाहिजे किंवा हे काम करावं लागते. तर आपण त्याच्यासाठी सेवे सेवेसाठीच आपला जन्म झालेला आहे, सेवा लोकांची नाही तर काय करणार आपण?
नाही, सगळ्या कामं केले पाहिजे कार्यकर्ते ना.
आणि म्हणून याच्या पुढे मला इन्स्पेक्टर देण्याचं काम पडू नये.
नाही, बंडू पाटील एकटा थोडं काम करेल.
कार्यकर्त्यांनी, कोणत्याही कार्यकर्त्यांनी एक काम रोज, आता इथं लोक आहेत यांच्या आता इथं काही कामं होतील, काही एखाद्याचं पुढे प्रोसेस चालू होईल तर त्याच्यावर लक्ष ठेवून पुढच्या तीन महिन्याच्या आत त्याचं काम झालं पाहिजे याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी. अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा हे जे गरीब आहेत, अपंग आहेत, विधवा आहेत, संवेदना शून्य न वागता एक संवेदना जागृत होऊन या लोकांशी आपण वागलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि त्यांना समजून घेतलं पाहिजे. शेवटी यांच्यासाठीच आपण पगार घेतो, यांच्यासाठीच आपण काम करत असतो आणि ही भावना ठेवून प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी.